आणि आमच्या सुरेखाताई तर आज पुढेच असतात सगळ्या गोष्टीला, भरपूर कामं करतात त्या पण.
त्या प्रॉब्लेम सॉल्व करण्यासाठी मी म्हणेन आमचा बाळादादा प्रत्येक वेळेला पुढे असतो. इवन त्यांची मिसेससुद्धा सुरेखा सरोदे ह्यासुद्धा खूप सपोर्टेड आहेत.
आणि माझं नाव सुरेखा सरोदे आणि माझे मिस्टर विष्णू बाळा सरोदे. आणि गेल्या वीस वर्षापासून आम्ही हे कार्य करत आलो आहे. माझ्या लग्नाला वीस वर्ष झाले आहेत आणि वीस वर्षापासून माझे मिस्टर राजकारणामध्ये आहेत आणि ते आणि मी त्यांच्यासोबत असते नेहमी.
काय काय उपक्रम आपण करत आलात आणि आपल्याला आवड कशी त्या राजनीतीमध्ये येण्याची आणि हे सर्व समाजकार्य करण्याची?
आणि आवड तर पहिल्यापासूनच आहे, पण हे हे कसं कामं करण्याचं उद्देश हाच आहे की आपल्या का राजकारणाच्या पॉलिटिक्सच्या माध्यमातून हे आपण करू शकतो आणि गेल्या वीस वर्षापासून आम्ही हे काम करतो आहे.
तर आता तरी पक्ष तुम्हाला एक संधी देईल का?
दिली पाहिजे, पक्षाने दिली पाहिजे संधी, कारण की आता बदल लोकांना हवा आहे. इकडे एक चांगलं कुठेतरी विभागातलं पार्किंग प्रॉब्लेम आहेत, गटराची प्रॉब्लेम आहेत, रस्त्याची प्रॉब्लेम आहेत, भरपूर काही अशा गोष्टी आहेत ज्या महानगरपालिकेशी जुडलेल्या आहेत. माझ्या ह्या वार्डमध्ये जास्तीत जास्त एरिया हा एअरपोर्ट ऑथॉरिटीचा येत आल्या कारणाने तेथील लोकांची खूप मोठी समस्या आहे. त्यांना घर बांधण्यासाठी, ते त्यांचे गटर साफ करण्यासाठी, त्यांचे रस्ते बनवण्यासाठी जी काही अडचण येते त्याला ठोकून चांगल्या पद्धतीने कसे होत नाही ह्याची एक लोकप्रतिनिधीकडे एक ताकद असली पाहिजे आणि ती मी करून दाखवेल की का प का कशा पद्धतीने लोकांचे जे नागरिक आहेत, जे भारत भारत देशाला त्यांचं एक नागरिकत्व आहे आणि त्यांना ह्या सर्व सुख पाण्यापासून, गटरीपासून, लाईटीपासून, रस्त्यापासून याची सुविधा त्यांना मिळाली पाहिजे. आणि आपण लोकप्रतिनिधी असून सुद्धा कारण त्यांना देऊ शकत नाही नाही तर मला वाटतं लोकप्रतिनिधी पर पुन्हा त्यांनी त्या खुर्चीवर बसू नये, कारण की जे खूप प्र परेशानी आहे. अशोक सम्राट नगर, वाल्मिकी नगर, आंबेडकर नगर, संजय गांधी नगर अशा ह्या ज्या एअरपोर्ट ऑथॉरिटीमध्ये अदानी आता ज्या एअरपोर्टवर त्यांनी घेतलेलं आहे आणि ज्या रस्ते बनवण्यावाले कोण घर रिपेअरिंग करत आहे, चाळीस चाळीस पं पंचेचाळीस पन्नास वर्षापासून इथे राहतात आहे आणि त्यांना कुठेतरी आपलं घराचा पत्रा चेंज करायचा असेल तर ते ते त्यांचे सेक्युरिटी येऊन उभा राहतात आणि ते म्हणजे जे असं दाखवतात आहे की आम्ही त्यांचे मालक आहे, पण आम्ही ज्या चाळीस चाळीस पंचेचाळीस वर्षापासून तिथे राहतो आहे आणि आम्हाला पाण्याचा त्रास होतोय, पावसाचा त्रास होतोय, गटर भरत आहे आणि ते ते कुठे आम्ही रिपेअरिंग करतोय, कुठेतरी पाणी पाणी कमी येते म्हणून नळा नळ चेंज करतोय, पाईप दुसरे टाकायचा प्रयत्न करतोय, त्याला आपण अडथळा निर्माण करतात, उभा राहतात, करायला देत नाही आणि कडे त- कडियाला याला त्याला थांबवतात, दादागिरी करतात. ह्या सर्व दादागिरीला संपवण्यासाठी माझ्यासारख्या नेतृत्वाची गरज आहे. मी असं मी बोलतो, मी ठोकून बोलतो, कारण की माझ्या लोकांनी बघितलेलं आहे की ह्या याच्या अगोदरसुद्धा जबरदस्ती सर्वे करायचा प्रयत्न जीविकेवाल्यांनी केलेला होता, त्याला पळवण्याचं काम बाळा सरोदे आणि त्यांच्या टीमनी केलेलं, कार्यकर्त्यांनी केलेलं होतं.
विष्णूजी, लोकांची पण मागणी हीच आहे की ह्यांना एक संधी द्यावी, पण आता पक्ष जसे आपण निष्ठावंत आहात, मग पक्षांनी पण आपल्या बाजूने विचार करावा असं वाटतंय का?
हां हां
करेल?
माझी खूप आशा आहे आणि पक्षाने पक्षांसाठी मी जे काम केलेलं आहे त्या गुणावरती मला कुठेतरी चांगलं पक्षश्रेष्ठी ह्या वेळेला चान्स देतील असं माझं मनापासून ठाम विश्वास आहे.
कोणी कामं केली
विष्णू बाळा सरोदे आणि सुरेखा ताई आमच्या खूप त्यांनी कामं केली आहेत. आता तर मध्ये तर कबीरनगरमध्ये फुल बॉडी चेकअप पण झालं आहे. त्यांच्या थ्रू खूप म्हणजे महिलांसाठी किंवा जेंट्स लोकांसाठी त्यांनी खूप मदत केली आहे. आता पण ब्रेस्ट कॅन्सर महिलांसाठी त्यांनी ठेवलं आहे. म्हणजे खूप त्यांनी भरपूर कामं केली आहेत. लहान मुलांसाठी, शाला शालेय मुलांसाठी त्यांनी भरपूर प्रयत्न केले आहेत.
करतात का मदत? धावतात
हो, मदत करतात, भरपूर मदत करतात ती लोकं, दोघंजणं. आणि ती दोघंजणं भरपूर मदत करून पण आम्हाला पण सहाय्य करतात. काही असू दे, काही आमचे प्रश्न सॉल्व करतात. आता मध्ये वह्या वाटप, महानिर्वाण दिनानिमित्त त्यांनी वह्या वाटप, पेन्सिल, पेन हे वाटप केले आहे. आम्ही दोन तीन ठिकाणी व्हिजिट देऊन आलो सुरेखाताईंबरोबर.
म्हणजे
लोकांच्या मदतीला धावतात का?
यस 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 लोकांच्या मदतीला खूप धावतात. धावतात म्हणण्यापेक्षा मी असं म्हणेन की एक नगरसेवकाचं काम अजूनपर्यंत जे नगरसेवकांनी करायला पाहिजे होतं ते सगळं जवळपास त्यांनी केलेलं आहे.
मग नगरसेवक का नाही बनवलं जनतेने त्यांना?
तशी संधी नाही मिळाली असं म्हणा ना. आता संधी मिळेल कदाचित, आता महिला वॉर्ड आलाय म्हणून सुरेखाताई उभ्या आहेत, कदाचित आम्हाला संधी मिळावी.
संधी द्यायला पाहिजे का त्यांना?
अवश्य अवश्य द्यायला पाहिजे, कारण संधी लोक भरपूर आहेत आणि असणारच आहेत.
लोक आहे त्यांच्या पाठी
लोक आहेत की नाही हा प्रश्नापेक्षा लोकांनी समजून घ्यायला पाहिजे की आपल्यासाठी कोण काय करतं. कारण सामान्य माणसाला हे समजणं फार आवश्यक आहे की एखादा व्यक्ती आपल्यासाठी किती म्हणजे अवेलेबल असतो की कुठल्याही कामासाठी, आणि त्यांनी हो एक्झॅक्टली अवेलेबल प्रत्येक टायमाला.
अवेलेबल असतात, फोन चालू असतो का?
हो हो हो.
हमें लाइक करें। मुंबई और महाराष्ट्र से जुड़ी हर खबर के लिए STV NEWS को सब्सक्राइब करें, बेल आइकॉन को प्रेस करें और पाएं ताजा तरीन खबरें।